नमस्कार गझल रसिक हो, एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या दोनशे पंच्याण्णव्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस, तीस तारखेला बसवेश्वरांची जयंती आहे, अक्षय तृतीया आहे, तुकडोजी महाराजांची जयंती आहे. त्याचबरोबर एक मेला आपला महाराष्ट्र दिन आहे, जागतिक कामगार दिन आहे. या सगळ्याच्या आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि एक रचना सादर करतो, गझल सादर करतो. गझलेचं नाव आहे उधारी. ही गझल भालचंद्र, नाशिकहून जे भालचंद्र मासिक निघतं त्याच्यामध्ये डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या अंकामध्ये ही गझल आलेली होती, प्रकाशित झालेली होती आणि अर्थातच ती माझ्या गझलांकित या संग्रहात सुद्धा समाविष्ट आहे. गझलेचं नाव आहे उधारी. सर्वस्व पावलांशी घेऊन मी निघावे, सर्वस्व पावलांशी घेऊन मी निघावे, रस्ता असून माझा रस्त्यात मी चुकावे. सर्वस्व पावलांशी घेऊन मी निघावे, रस्ता असून माझा रस्त्यात मी चुकावे. मी ठेवलेच नाही मातीत पावलांना, मी ठेवलेच नाही मातीत पावलांना, नाहीत या खुणा अन नाहीत हे पुरावे. मी ठेवलेच नाही मातीत पावलांना, नाहीत या खुणा अन नाहीत हे पुरावे. माझ्याच सोबतीने माझ्या सवेच येते, माझ्याच सोबतीने माझ्या सवेच येते, त्या सावलीस माझ्या कोठे कसे धरावे. माझ्याच सोबतीने माझ्या सवेच येते, त्या सावलीस माझ्या कोठे कसे धरावे. येते मनात माझ्या केव्हा तरी असेही, येते मनात माझ्या केव्हा तरी असेही, तोडून पाश सारे येथून दूर जावे. येते मनात माझ्या केव्हा तरी असेही, तोडून पाश सारे येथून दूर जावे. अद्वैत भावनेला सांगून संत गेले, अद्वैत भावनेला सांगून संत गेले, श्वासात आज माझ्या तू एकरूप व्हावे. अद्वैत भावनेला सांगून संत गेले, श्वासात आज माझ्या तू एकरूप तू एकरूप व्हावे. नाहीच ठेवली मी कोठे कधी उधारी, नाहीच ठेवली मी कोठे कधी उदारी, का आज जीवनाच्या कर्जात मी राहावे. नाहीच ठेवली मी कोठे कधी उधारी, का आज जीवनाच्या कर्जात मी राहावे. सर्वस्व पावलांशी घेऊन मी निघावे, रस्ता असून माझा रस्त्यात मी चुकावे, रस्ता असून माझा रस्त्यात मी चुकावे. धन्यवाद.